अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या जोरदार प्रचारानं महायुतीला अक्षरशः गुडघ्यावर आणले. केंद्रातही मोदी सरकार थोडक्यात आले. असं असताना प्रत्येकाला आता विधानसभा निवडणुकांचे वेध लागले आहेत. Sangli जिल्ह्यातही याची चर्चा सुरू असताना Khanapur आटपाडीत काय होऊ शकतं याचाच अंदाज प्रत्येकजण बांधत आहे. तसं पाहिलं तर Khanapur आटपाडीत महायुती अत्यंत मजबूत स्थितीत आहे आणि महाविकास आघाडीचं अस्तित्व मात्र नगण्य आहे. तरीही शरद पवार यांनी आतापासूनच मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली असून महाविकास आघाडीने आत्ताच एकशे पंचावन्न जागा आम्ही जिंकल्या आहेत असे विधान केल्याने आता तरी महायुती जागी होणार का हाच खरा प्रश्न आहे. बाबर पाटील पडळकर संघर्षात शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे स्वतः Sangli तील या जागेवर लक्ष घालणार असल्याचे समजते. विश्वजित कदम यांची काँग्रेस इथं मजबूत आहे. जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांची शिवसेना व ॲडव्होकेट बाबासो मुळीक यांची राष्ट्रवादी यांची एकत्रित मोठ बांधून काँग्रेसतर्फे उमेदवार देऊन इथल्या महायुतीतील संघर्षाचा फायदा उठवायचा असा प्लॅनही बनल्याचे समजते. त्यामुळे अजूनही उमेदवारी कुणाला याच्या शोधात असलेले महायुतीचे कार्यकर्ते मात्र अंतर्गत संघर्षातच मग्न असलेले दिसत आहेत. कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर इथली जागा बाबर गटाला मिळायला पाहिजे. ही जागा परत शिवसेनेला मिळवून युवा नेते सुहास बाबर यांना आमदार करायचे अशी गर्जना बाबर समर्थक करीत आहेत. तर अजित पवार गटात प्रवेश करून जिल्हाध्यक्षपद मिळवलेल्या पाटील गटाचे कार्यकर्तेही यावेळी वैभव पाटील यांनाच भावी आमदार करायचे म्हणून कामाला लागले आहेत. तर आमदार गोपीचंद पडळकर गट ही मैदानात उतरल्याने महायुतीमध्ये कुणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा होत आहे. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी इथं काँग्रेसचा उमेदवार देऊन ताकद लावली तर आपण महायुतीला इथं हादरा देऊ शकतो असा प्लॅन महाविकास आघाडीकडून बनल्याचे समजते. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांना लवकरात लवकर जागा वाटप करून बंडखोरी टाळायला लागणार आहे. अन्यथा लोकसभेप्रमाणे इथंही उलटा निकाल पाहायला लागू शकतो. सुहास बाबर यांना उमेदवारी दिली तर वैभव पाटील यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याचे आवाहन संजय विभुते यांनी केले आहे. तर वैभव पाटील यांना उमेदवारी मिळाली तर युवा नेते सुहास बाबर काँग्रेसमधून निवडणूक लढवतील अशा चर्चाही होत आहेत. तर पडळकर हेही टोकाचा निर्णय घेऊन मतदारसंघातील समीकरणे बदलू शकतील हेही ऐकायला मिळत आहे. त्यामुळे महायुतीतील नेत्यांच्या हालचालीवर बारीक नजर ठेवून असलेले महाविकास आघाडीचे नेते योग्य वेळी जाळे टाकून डाव साधणार आहेत. त्यामुळे Khanapur आटपाडीत महायुतीची उमेदवारी कुणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Primenews, Vita.